दिनांक 19 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास जालना जिल्ह्यातील भोकरदन शहराजवळच भोकरदन ते जालना या मुख्य रोडवर डावरगाव फाट्यावर एका 27 वर्षीय इसमाचा मृतदेह आढळून आला आहे. याची माहिती भोकरदन पोलिसांना मिळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली असून मृतदेहाची पाहणी केली असता सदरचा मृतदेह हा परमेश्वर लोखंडे याचा असून अंदाजे वय 27 वर्षे असल्याचे समजते आहे. हा मयत राहणार भोकरदन शहर येथील असल्याचे समोर आले आहे. पोलिसांनी याची माहिती तात्काळ अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांना दिली. यावेळी घटनेचे गांभीर्य लक्षात घेता अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांनी तात्काळ फौज फाट्यासह घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी याची चौकशी केली असता खून झाल्याचे समोर आले असून या ठिकाणी एक क्रुझर गाडीसुद्धा आढळून आली आहे. यामध्ये सदरचा खून हा मयत परमेश्वर लोखंडे यांच्या मामाने व त्याच्या साथीदाराने केला असल्याचे समोर आले आहे. काही जागेच्या वादावरून हा खून झाल्याचे प्राथमिक माहिती समोर येत आहे. यावेळी पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली असता हा खून अनिल कांबळे, अर्जुन रामफळे यांनी केला असल्याचे प्राथमिक तपासात समोर आले असून पोलिसांनी त्यांना अटकसुद्धा केली आहे. या खुनाचा तपास पोलीस करत आहेत की त्यांनी परमेश्वर लोखंडे याला का मारले, कुठे मारले, कसे मारले याचा शोध सध्या पोलीस घेत असून मात्र झालेल्या घटनेमुळे संपूर्ण जालना जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. प्राथमिक माहितीत मयत परमेश्वर लोखंडे यांच्या डोक्यात, पोटात व हातापायावर जबर मारहाण करण्यात आली आहे. याचे दोन्ही हातपाय मोडले गेले आहेत व त्याला मारून जालना भोकरदन या मुख्य मार्गावर डावरगाव फाट्यावर आणून टाकले आहे. यामध्ये एक क्रुझर गाडीसुद्धा घटनास्थळावर आढळून आली असून पोलिसांनी तिला ताब्यात घेतले आहे, कारण दिवसाढवळ्या हा खून झाल्याचे समोर आले आहे. या प्रकरणी कसून चौकशी करण्याचे आदेश जालना जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांनी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना दिले आहेत. पोलीस या खुनाचा कसून शोध घेत आहेत. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.